जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो,
जीवात जीव असेपर्यंत मी माझा महाराष्ट्र लुटायला देणार नाही. मी एक स्वाभिमानी महाराष्ट्र प्रेमी म्हणून शपथ घेतो की 106 हुतात्म्यांच्या बलिदानातून मिळालेला महाराष्ट्र लुटारू आणि दरोडेखोरांच्या हाती जाऊ देणार नाही.
याच मंचावर याच दिवशी दसऱ्याच्याच दिवशी युवासेना स्थापन केली होती आणि माझ्या आजोबांनी वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी तलवार तर हातात दिली पण ताकद दिली, आशीर्वाद दिले, प्रेरणा दिली, बळ दिला की आदित्य लढ, या महाराष्ट्रासाठी लढ, या मातीसाठी लढ, या देशासाठी लढ.
महाराष्ट्र सरकारला मी इशारा देतोय की शेतकऱ्याची कर्जमुक्ती लवकर करा, शेतकऱ्याला 50,000 रुपये हेक्टरी लवकर जाहीर करा, नाहीतर मराठवाड्यामध्ये आम्ही रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही. जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो, जीवाला जीव देणारी माणसं हेच खरं आयुष्यामधलं सोनं असतं. जे चढवलं ते पितळ होतं, सोनं माझ्याकडे. बाळासाहेबांची भगवी शाल पांघरणाऱ्या गाढवाचं चित्र मी आज पहिल्यांदा पाहिलं.
कमळाबाईंनी स्वतःची कमळं फुलवून घेतले, पण जनतेच्या आयुष्याचा चिखल करून टाकला. जनता संकटात आहे, खड्ड्यात घाला तुमच्या संज्ञा, पण त्यांना पहिली मदत द्या. पण RSSचा हेतू ब्रह्मदेवाचा बाप होण्याचा असेल, पण ब्रह्मदेव नाही झाला, ब्रह्म राक्षस झालेला आहे. धर्म कोणाचा कोणताही असला तरी राष्ट्र धर्म हा एकच असला पाहिजे, तो म्हणजे आपल्या हिंदुस्थान. हा भगवा डौलाने फडकत लोकांना वाटलं पाहिजे, अरे माझा रक्षण करता हा बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. भगवी शाल पांघरलेला गाढव होऊ शकत नाही, कदापि होऊ शकत नाही. सगळ्यांना धन्यवाद देतो आणि असंच प्रेम कायम पाठीशी असू द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.